कर अशोक ड्रायव्हर करंजवाडा बुतकर आपण स्टेज कडे यायचं आहे.
सुंदर गाडी पळाली विनायक दादा देशमुख लेंगरे आणि जितेंद्र दादा देशमुख लेंगरे सरकार ग्रुप लेंगरेकरांचा जीवा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली सोमा ड्रायव्हरनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सुटला बावीस. अतिशय सुंदर.
एकोणीस मध्ये निकाल दिलेला बैलगाडी मालकाने स्टेज कडे यायचं. एक नंबर तासावल्या बुतकर आताचा गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सुशांत मधने विरवडे गावरान हॉटेल या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
बुतकर एकोणीस मध्ये तास क्रमांक दोन वरची गाडी पळालेली. बुतकर आपण स्टेज पशी यायचं आहे.